हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आता मी आलेली आहे गावी आणि सकाळ सकाळची वेळ आहे बरं का. आणि मस्त असा सूर्य उगवलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल किती छान दिसत आहे. आणि हा व्हिडिओ मी ना टेरेसला येऊन काढत आहे, कारण टेरेसला आलं तरच असं सूर्य छान असा दिसतो. खालून जर काढायचं म्हटलं तर आमची ही सागाची झाडं किंवा नारळाची झाडं आहेत, त्यातून हा सूर्य जो आहे तो दिसत नाही. त्यामुळे मी मस्त अशी इथं टेरेसला आलेली आहे. तर हे असं आहे बघा आमचं टेरेस. गावचं घर ना खूप मोठं आहे बरं का. गावाला कसं जागा मुबलक असते, त्यामुळे किती पण मोठं बांधू शकतो. आणि सिटीतच हे घर बांधायचं म्हटलं तर जागा विकत घ्या, परत घराला पैसे, असं असतं. आणि गावच्या घराचा आमचा जिना जो आहे ना असा बाहेरून आहे आणि असं आलं का डायरेक्ट असं टेरेस आहे बघा. तर उन्हाळी काम वगैरे काही करायचं असेल ना तर आम्ही इथंच करतो बघा. पापड्या, भातोड्या वगैरे, कुरड्या, काही जे काही असेल ते उन्हाळी काम. आणि इथं शेजारी एक अशी वस्ती आहे आमच्या घराच्या. आणि खरंच सकाळ सकाळी ना खूप छान असं वाटतं. आणि आमच्या दारामध्येच असं नारळाची झाडं आणि अशी हिरवीगार मस्त अशी सागाची झाडंसुद्धा आहे. आणि कसं आहे ना, पावसाळ्यात तर हिरवळ असतेच, पण असं उन्हाळ्यात थोडीफार इकडं आजूबाजूला कुठं हिरवळ असेल ना तरच छान वाटतं. आणि कसं उन्हाळ्यात असं एकदम थोडंसं कुसळासारखं असतं, त्यामुळे असं भकास असं वाटतं बरं का उन्हाळ्यात गावी आल्यानंतर. तर आता थोडक्यात उन्हाळ्यात चालू झालेला आहे. आणि कसं जिथे जिथं पाणी आहे किंवा शेती आहे पिकवलेली तिथं तिथं मस्त असं हिरवं दिसत आहे. तर अशा पद्धतीने एवढा मोठा आकाराचा असा आपलं टेरेस आहे. तर आता मी खाली जाते. खाली गेल्यानंतर आपण आपलं समोरून घर बघूया. हा वर जायचा रस्ता आहे म्हणजे टेरेसला. आणि इथे एक किचनला सुद्धा दरवाजा केलेला आहे. इथं आहे बाथरूम, टॉयलेट. हे कसं गावी कसं बाहेरच काढतात. आणि इथं असे आहेत नारळ, पण नारळाचं झाड खूप उंचावर आहे, काढता तर येत नाहीत, पण असं अचानक एखादा एखादा दिवसातून एक दोन पडतात. 5 ते 6 झाडं आहेत. तर हे बघा असं आहे आपलं गावचं घर. तर हे आहे 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. आणि असंच पाठीमागं पण 3 रूमा आहेत, ते दाखवतेच मी आतमध्ये गेल्यानंतर. आणि तसंच बघा हे मुलंसुद्धा छान असे मराठी शाळेत चाललेले आहेत सकाळ सकाळी. आणि मस्त वाटतं बरं का. मला पहिले माझे स्कूलचं वेळेचा टाईम आठवला ह्या मुलांना बघून.
तर अशा पद्धतीने बाहेरून आपल्या घराचा कलर वगैरे आणि असं दिसायला आहे बघा. आणि आता कसं सुगी वगैरे झालेली आहे, त्यामुळे असं ठिक्यांचा पसारा वगैरे थोडाफार तर आहे. आणि कालच गहू वगैरे मळून झालेले आहेत, त्यामुळे इथं गव्हाच्या ठिक्यांचा पसारा आहे. आणि इकडे एक आमचा डॉग बसलेला आहे आणि तसंच बघा इथं पण एक डॉग बसलेला आहे. तर एक घराच्या इकडं बसला आहे, एक घराच्या समोर बसला आहे. आणि एखादा जरी माणूस यायचं म्हटलं तर अजिबात घराकडे येऊ देत नाहीत हे दोघं. आणि गाडी जर आली एखादीची तर गाडीसुद्धा नीट व्यवस्थित जाऊ देत नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्या घराचं म्हणजे टेक्चर आहे बाहेरून. तर आता आतमध्ये रूम वगैरे कशा आहेत ते दाखवते मी. आणि कसं ह्या खिडक्या वगैरे गावाला आम्ही लाकडी बसवलेल्या आहेत बरं का, आणि सिटीमध्ये कशा काचेच्या स्लायडिंग असतात. तर असं आतमध्ये आल्यानंतर पहिलं असं बेड वगैरे आहे, मुलांनी पसारा केलेला आहे, अभ्यास वगैरे चाललेला आहे. असंच हा TV वगैरे आम्ही असा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा हॉल आहे. लेंटर वगैरे असं पोटमाळे वगैरे काढलेले आहेत आणि ह्या साईडची मस्त मोठी अशी खिडकी काढलेली आहे बरं का. आणि याच्यावरती कसं साहित्य वगैरे ठेवायला असं बरं पडतं. आणि गावी खूप उकाडतं उन्हाळ्यामध्ये. आणि असं एक फॅन पण आहे. आणि तसंच लगेचच इथं आतमध्ये आता देवघर आहे बघा. मी पहिलं आमचं गावचं देवघर आहे ते दाखवते. असं खालीच आहे. आणि सिटीत कसं वरती मंदिर असं अटकून ठेवतात कोण कोण, तर गावी कसं मस्त असं खालीच मंदिर असं असतं बघा. हे आहे आपलं गावचं मंदिर. आणि तसंच आता कसं आपण 4 दिवस येतो, त्यामुळे इथं माझी बॅग पडलेली आहे. आणि बाकी घरच्यांचे कपडे तर असे या कपाटामध्ये वगैरे ठेवलेले असतात. आणि इकडं पण एक आतमध्ये खिडकी आहे, तर इथं पण असं लेंटर आहे. कसं इथं व्यवस्थित मोबाईल पकडता येत नाही, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. लेंटरवरती असं साहित्य वगैरे असं जे काही लागत नाही असं थोडंफार टाकलेलं असतंय. तर ह्या तिन्ही रूम सेम अशाच पद्धतीने आहेत, सेम. आणि तसंच इथं मस्त असं नारळ वगैरे असे सोललेले आहेत. इथं थोडेफार असे सोलायचे राहिलेले आहेत. आणि इथं मस्त अशी चूल पेटवलेली आहे, पाणी ठेवलेलं आहे. सकाळ सकाळची वेळ आहे. आणि इथं अशी आहे बघा गिरण, पीठ म्हणजे धान्य वगैरे दळण्यासाठी. आणि इथं अशी चूल पण ठेवलेली आहे, कारण गावी आल्यावरती कधी चुलीवर स्वयंपाक वगैरे करतात आणि असं रोजचं पण भाकरी वगैरे करून खातात बरं का, छान वाटतात. आणि घराच्या ह्या भिंतीच्या शेजारीच असे मस्त असा आमचा मेंढरांचा वाडा आहे. तर काही थोडीफार शेळ्या आहेत आणि थोडेफार असे मेंढ्या पण आहेत. आणि इथं मध्ये ना हे कसं काही खायला वगैरे टाकायचं म्हटलं तर याच्यामध्ये टाकतात, म्हणजे ते व्यवस्थित असं खाता येतं त्यांना. तर अशा पद्धतीने आमचा मेंढराचा वाडासुद्धा आहे. तर मी थोडा मोबाईलवरती करून दाखवते.
आणि आपल्या ह्या वाघरच्या शेजारीच इथं मस्त असं कोंबड्यांचं घरसुद्धा आहे. आणि कसं आहे ना, शेतात इथं कुत्री किंवा मांजर वगैरे आहे, त्यामुळं त्यांना कोंडूनच ठेवलेलं आहे. कुत्री वगैरे खातात, त्यामुळे संध्याकाळी 5 वाजताच ह्या कोंबड्यांना सोडतात बरं का. आणि इथं गुरांना वैरण वगैरे आणलेली आहे, तर वैरण पण विकतच घेतलेली आहे. आणि अशी मकाची मस्त अशी त्याला कणसं आहेत, ती इथं असं थोडेफार ह्या हाताने तोडून गुरांना घालतात सकाळ सकाळी, संध्याकाळी पण घालतात. आणि ही आहे बघा आपली कुटी करायची मशीन. आणि हा म्हणजे वैरण वगैरे आणण्यासाठी ना हा त्यांनी गाडा बनवलेला आहे, याच्यामध्ये वैरण वगैरे टाकतात आणि पुढं टू व्हीलर जोडून त्याच्यावरती आणतात. आणि इथं आहे इंजन, लाईट वगैरे गेले तर दूध वगैरे काढायला मशीन वगैरे जोडावी लागते, त्यामुळे इंजनसुद्धा इथं ठेवलेलं आहे इमर्जन्सीसाठी. आणि इथं आहे बघा ही एक मेस, पण ही खूप मारते बरं का, मी लांबनच व्हिडिओ घेत आहे. आणि इथं आहे गाय, तर ही सुद्धा काहीतरी खायला घातलेलं आहे, ती खात आहे. तर मी नवीन दिसत आहे त्यामुळे बघा माझ्याकडे कशी बघतीये. आणि ती छोटंसं असं पिल्लू बघा तिथं गाईचं, म्हणजे खोंड आहे बरं का. आणि इथं गाय आहे. आणि जरशाचा गोटासुद्धा आमच्या इथं घराच्या शेजारीच आहे. तर इथं 6 जरशा आहेत. तर आता सकाळ सकाळी दूध वगैरे मशीननं काढून झालेलं आहे. तर आता ह्या 6 जणींचं काम चाललेलं आहे खायचं सकाळ सकाळी. आणि ह्या 6 गाया आहेत ना, त्यातली ही जी काळी दिसते ना ती खरंच खूप भांडखोरी आहे बरं का. ही काळी गाय आहे ना, ह्या पाच जणीला अजिबात नीट खाऊन देत नाही किंवा काय नाही, सारखी त्यांना मारत असते. तर तिला एका साईडला बांधलेली आहे त्यामुळे. आणि मस्त असं पत्र्याचं शेड वगैरे त्यांना अशी सावली केलेली आहे. आणि इथं दूध वगैरे काढण्यासाठी मशीन आहे, तर ती ही मोटर वगैरे आहे बघा त्या मशनीची. मशीननंच दूध काढतात, एवढ्या सगळ्या जरशा आहेत म्हणल्यावर हातानं काढायला खूप वेळ लागतो. आणि ही एकच आहे बघा जर्शीचं पिल्लू, कालवड आहे त्यामुळे राखली आहे, खोंड झाला का विकून टाकतात. आणि हे सगळं आहे बघा गाईंचं मटेरियल, त्यांना जे सुग्रास वगैरे काय ते म्हणजे सॉरी ते खायचं काय असतं ना ते सगळं असं इथं आहे. आणि तसंच इथं आहे बघा साखर चिंचेचं मस्त असं झाड. तर काही काही हाताला येतात, काही काही खूप उंचावरती आहेत, ते काठीचा आकडा वगैरे केलेला आहे त्यांनी आम्ही काढतो. तर हे बघा ही आहे साखर चिंच, हे बघा अशी आहे साखर चिंच. आणि हे मोठे मोठे असे भोत आहेत ना, याच्यामध्ये पण आपलं गायांना खायला लागतं, ते एकदम असं आणून ठेवलेलं असतं.
आणि असं लांबून असं बघा व्यवस्थित आमचं गायांचं शेड दिसत आहे. आणि इथं आहे त्यांना पाणी वगैरे प्यायचं झालं तर हौद असा बनवलेला आहे बघा. आणि इथं वरती कसं झाड असल्यामुळे त्याची थोडीफार सावली पडते, त्यामुळे पाणी थंड राहतं आणि घाण पण तशीच पडलेली आहे. तर हे बघा मस्त असा खायचं काम चाललेलं आहे आता त्यांचं. आणि सेन वगैरे काय करतात हे एकदम काढत नाहीत. तर हे सेन बघा ह्या गाया असंच फिरत असतात आणि ही तर सगळं गोट्यामध्ये असतं. एकदम नंतर ना ते काढून टाकतात, रोजची रोज नाहीत काढत, कधी तर काढतात. आणि ती पलीकडं घर आहे, इथं मेंढऱ्याचा वाडा आहे आणि इथं गाईचा गोटा आहे. आणि तसंच इथं शेती पण लगेचच आहे. इथं थोडीफार आंब्याची झाडं, परत अशी नारळाची झाडं आणि पलीकडे पेरूची पण आहेत. आणि इथं मस्त असं उंबराचं झाड पण आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला छोटी छोटी अशी उंबरं पण लागलेली आहेत. तर ह्या उंबराच्या झाडाचीच अशी आमच्या ह्या ताई आलेल्या आहेत पूजा करायसाठी. तर ह्या 2 नंबरच्या ताई आहेत बरं का. तर पूजा चाललेली आहे त्यांची. आणि हे तर आंब्याचं खरंच खूप मोठं झाड आहे, पण ह्या वर्षी काय झालं, ह्याला मोहर वगैरे खूप आला होता, पण वाऱ्याने वगैरे ते काय म्हणजे गळून गेला. आणि तसंच इथं दुसऱ्या झाडाला बघा काही थोडेफार असे आंबे राहिलेले आहेत आणि खायापुरते होऊन जातील, म्हणजे नाही का विकत घ्यायची गरज लागणार नाही. तशी तर आंब्याची खूप सारी झाडं आहेत, पण कसं मोबाईलने मला असं हातात पकडून शूटिंग कसं व्यवस्थित काढता येत नाही. तर इथं थोडेफार आंब्यांना असे मस्त असे आंबे लागलेले आहेत आणि थोडेफार कसे असे मोकळेच आहेत. त्यांना मोहर वगैरे आलता बरं का, पण गळून गेलेला आहे. तर बघा खरंच गावी आलं ना खूप छान वाटतं असं आंबे वगैरे पुण्यामध्ये वगैरे असतात, पण विकत घेऊन खावे लागतात आणि घरचे ते घरचेच असतात बरं का. आणि प्रत्येक झाडाला असे नाही का एखाद्या झाडाला 10-12 लागल्यात, एखाद्या झाडाला 20-25 लागल्यात असे आहेत. पण हे कलम केलेली झाडं आहेत बरं का, खूप छान आंबे लागतात. आणि त्याच्यामध्येच असे मिक्स चिक्कूची झाडंसुद्धा थोडीफार अशी लावलेली आहेत. तर आता ह्याला थोडीफार अशी फुलं लागलेली आहेत ह्या झाडाला पण. आणि कसं ही लाईन चिक्कूची आहे आणि इकडं आंब्याची आहे, पलीकडं नारळाची आहे, असं सगळं मिक्स लावलेलं आहे बरं का, सेपरेट असं काही नाही आहे. आणि अशीच लिंबाची पण आपलं खायपुरतं घरच्या घरी झाडं आहेत बरं का, एक 2 ते 3 झाडं आहेत. एवढी उन्हाळ्यात वगैरे अशी भरपूर होऊन जातात. बरीच अशी इकडं झाडं लावलेली होती बरं का, पण ते काय झालं आता पाठीमागं उन्हाळ्यामध्ये ना थोडा दुष्काळ आला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये असे जळून गेलेले आहेत बघा झाडं. काही काही थोडीफार अशी वाचलेली आहे आणि नंतर आम्ही काही नवीन पण लावलेले आहेत बघा. आणि त्याला सरीने पाणी वगैरे सोडत नाही, अशी मस्त अशी टिपक करून दिलेली आहे. मोटर चालू केली का सगळं व्यवस्थित असं या टिपकने बघा थोडं थोडं असं पाणी पडतं.
आणि पेरूची झाडंसुद्धा आहेत बघा. हे आहे पेरूचं झाड, इथे एक आहे आणि इथे एक आहे, अशी लांब लांब आहेत. आणि तिथं असं घरी खायपुरत्या थोड्याफार केळी आहेत, तर ते थोडं लांब आहे, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहेत केळे आणि आम्हाला खायापुरतं असं होऊन जातं, विकत वगैरे आणायची गरज पडत नाही. आणि ह्या झाडाचे तर आंबे एवढे खाली आहेत ना, बापरे, तुम्ही बघू शकता, एकदम असं हाताने तोडले तर एकदम हातात येत आहेत बघा. हे का एकदम असे गस लागले एवढे मोठे मोठे. खरंच गावच्या माणसांची तर ना मजाच आहे बाबा. हे पहा, अशा पद्धतीने आहे आमची ही सगळी मिक्स बाग. खूप छान हिरवं असं वाटत आहे बरं का. तर मग चला तर आता आपण वळूया हळूहळू घराकडे. आणि बघा ना, पुण्यामध्ये दूध सध्या 70 रुपये लिटर आहे म्हशीचं, आणि जर्शांचं जर घ्यायचं झालं तर 50 रुपये लिटर आहे दूध पुण्यामध्ये. आणि गावी बघा जर्शांचं दूध आहे 27 रुपये लिटर आणि आपल्या या म्हशीचं दूध फक्त 50 रुपये लिटर. आणि सिटीमध्ये तर एवढं महाग सगळं असं घ्यायला लागतं. तर मेंढ्या पण अशा मस्त अशा सकाळ सकाळच्या निवांत बसलेल्या आहेत. तर ऊन लागायला लागलं की इथं आतमध्ये जातात आणि सकाळ सकाळ असं बाहेर येतात आणि थांबतात. ह्या बिचाऱ्या कोंबड्यांना सगळ्यांना कोंडून ठेवलेलं आहे, कारण कुत्रा आणि बोका आहे तो ठेवत नाही. आणि ह्याला बघा, हा घर सोडून कुठं जात नाही, त्यामुळे ह्याला कसं एकट्याला असं सोडलं आहे बरं का. हा घर सोडून कुठेही जात नाही कोंबडा. आणि आता अचानकच ॲक्टिवाकडं लक्ष गेलं माझं आणि म्हटलं चला तर एक कांदा राऊंड मारून बघूया, येते का ट्राय करूया. गाडी तशी तर येत नाही मला, थोडीफार एक दोन वेळा हातात घेतली होती, तर बघूया आता येते का, एक चक्कर मारते. तर आता ॲक्च्युली गाडीकडे वळली आहे मी. तर पाठीमागच्या सुट्टीला आलतो त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी एक 2-3 राऊंडमध्ये थोडीफार शिकवली होती. आणि आता मी तसं म्हटलं तर खूप दिवसातून गाडी हातात घेतली आहे. तर खरंच मला ॲक्च्युली गाडी शिकताना ना खूप भीती वाटत होती, असं वाटत होतं खूप अवघड असते, मला जमणार नाही. पण माझे मिस्टर बोलले, अगं एवढं गाडी असं अवघड नसते, फक्त डेअरिंग कर तू. मग मी हातात घेतली गाडी, म्हटलं चला बघूया शिकून. तर त्यावेळी मला आली होती. तर आता बऱ्याच दिवसातून हातात घेतली आणि कोमलकडं दिला होता मोबाईल व्हिडिओ काढण्यासाठी.
इकडचं दाबायचं आहे.
आणि गाडी मला मेन म्हणजे स्टार्ट होतच नव्हती, तर ती सांगायचा प्रयत्न करत होती बरं का, पण तिला असं वाटत होतं की व्हिडिओमध्ये तिचा आवाज येईल, ती खुणवत होती.
गॅस पकडला.
पण ॲक्च्युली मला खुणवून पण समजलं नाही, तर तिला बोलावंच लागलं.
बंद करून चालू करा बरं.
तर मग थोड्या वेळाने इकडं तिकडं मी धडपड केल्यानंतर थोडीफार चालू करता आली. तर कसं आहे ना, गाडी स्त्रियांना किंवा मुलींना येणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण आपल्या घरामध्ये तर वडील असतात आपल्याला न्यायला किंवा भाऊ असतो, मिस्टर असतात, पण ते 24 तास काही म्हणजे घरी आपल्यासाठी थांबू शकत नाहीत कुठं जायचं म्हटलं तर. आणि कसं आहे ना, आपलं स्वतःला गाडी येत असेल तेव्हा बस किक मारा चला, हे सगळ्यात सोपं वाटतं. तर गाडी शिकणं हे खरंच खूप गरजेचं आहे, कारण मला चांगलं माहिती आहे. मला कुठं बाहेर जायचं झालं तर मी गाडीसाठी येत नाही म्हणून खूप असे अडकून बसले होते, पण आता थोडीफार मला गाडी येत आहे. पण कसं आहे ना, ही गावी असते गाडी, पण स्वतःची असेल तर परफेक्ट लगेचच शिकून जातं. आणि ही कसं गावी आल्यावर थोडीफार घेते, त्यामुळं एवढं परफेक्ट जमत नाही. पण बघू आता विचार चालला आहे की स्वतःची घ्यावं. तर पायाचा थोडा मी अगोदर पहिल्या राऊंडला सपोर्ट घेतला होता आणि त्यानंतर मी पायवरती घेऊन अशी गाडी चालवली. तर खरंच एवढी खुशी झाली मला की बापरे, माझ्या मनाला एवढा आनंद झाला की मला बापरे पायवरती घेऊन गाडी चालवायला येत आहे. मला असं वाटलं की म्हणजे नाही का येणारच नाही मला, पण जमली. पण भीती पण वाटत होती आणि गाडी शिकायची पण होती. तर तुम्ही पण अशी ट्राय मारा, गाडी शिकायला काही एवढी अवघड नाही आहे.
आणि गाडीचं 1-2 राऊंड मारलं, गाडी येते का बघितली आणि त्यानंतर आता मी निघालेली आहे माहेरी. तर इथं 3-4 दिवस राहिले, तर आता सुट्टी संपत आलेली आहे आर्यनची आणि मला हा आमचा सोन्यादादा आता घालवायला येत आहे. तर आता चला मग.
आणि माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला, जर का आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. मग चला तर नंतर पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आजचा हा ब्लॉग.